भाजपाचे माजी नगरसेवक सुहास जगताप यांनी सोमवार पेठ येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान भारत व मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या मोफत नोंदणी कॅम्पचं आयोजन केले होते. या कॅम्पला आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी सदिच्छा भेट देऊन ज्येष्ठ नागरिकांची विचारपूस केली. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे भाजपाचे माजी नगरसेवक सुहास जगताप यांनी सोमवारपेठ येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी दिनांक 25 व 26 डिसेंबर असे 2 दिवस आयुष्यमान भारत व मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या नोंदणी कॅम्पचे आयोजन केले होते. आज या कॅम्पला आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी सदिच्छा भेट देऊन ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच या कॅम्पचे आयोजन केल्याबद्दल सुहास जगताप व त्यांच्या मित्रपरिवाराचे देखील कौतुक केले. सुहास जगताप यांच्या माध्यमातून सातत्याने विविध कॅम्पचे आयोजन केल्यामुळे सरकारच्या अनेक योजना या लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होत असते, असे देखील आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले म्हणाले. या नोंदणी कॅम्पला ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
आज आमचे कराड शहराचे नेते आदरणीय सुहास भैयांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारच्या वयोश्री योजनेचा नोंदणीचा कॅम्प इथं आयोजित केलेला आहे. वयोश्री योजनेच्या माध्यमातून 65 वर्षाच्या वरच्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र सरकारच्या वतीनं अनुदान मिळत असतं आणि हे अनुदान देत असताना त्याची नोंद प्रक्रिया पूर्ण करण्याचा कॅम्प आज इथं आयोजित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या धोरणानुसार 70 वर्षाच्या वरच्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना आयुष्मान भारतचे सगळे लाभ आता उपलब्ध होणार आहे. त्यांची देखील नोंदणी इथं या कॅम्पच्या माध्यमातून चाललेली आहे. सातत्यानं सुहास भैयांच्या व त्यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून अशा प्रकारचे कॅम्प ज्याच्यामधून लोकांपर्यंत सरकारच्या योजना पोचतील, मग त्या केंद्र सरकारच्या असतील किंवा राज्य सरकारच्या असतील, या योजना पोचवण्याचं काम हे करण्याचा प्रयत्न सुहास भैया आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडनं होतोय, अत्यंत यशस्वीपणे होतोय. मी त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी माननीय माजी नगरसेवक श्री सुहास भैया जगताप यांनी हा कॅम्प ठेवलेला आहे. यामध्ये वयोश्री योजना आणि आयुष्यमान भारत कार्ड हे जे आहे महाराष्ट्र सरकारचं, हे दोन्हीसाठी ह्या आसपासच्या परिसरातल्या लोकांना त्याचा फायदा व्हावा ह्यासाठी या सगळ्या लोकांना इथं बोलवून त्यांचा कॅम्प त्यांनी घेतलेला आहे की ह्या लोकांना तिथपर्यंत सरकारी ऑफिसपर्यंत जायला जर जमत नसेल तर त्यासाठी त्यांना इथल्या आपल्या इथं म्हणजे जशी सरकारची एक योजना आहे की सरकार तुमच्या दारात, तर त्या पद्धतीनं त्यांनी हा कॅम्प इथं ठेवलेला आहे. आणि त्याच्यामुळं ह्या लोकांचा इथल्या तर संपूर्ण ह्या भागातल्या लोकांचा तर फायदा होणार आहेच आहे. आणि त्याच पद्धतीनं मग लोकांना म्हणजे 5 लाखापर्यंत हे मिळणार आहे, म्हणजे मेडिकल हे. आणि वयोश्री योजनेसाठी त्यांना मेडिकल ज्या आहेत फॅसिलिटी 3000पर्यंतच्या त्याही उपलब्ध होणार आहे.
मी ह्यासाठी संपूर्ण ह्या भागाच्या वतीनं मी सुहास भैया जगताप आणि आपले माननीय आमदार श्री अतुलबाबा भोसले ह्या दोघांचंही मी अभिनंदन करतो आणि यापुढेही त्यांनी असंच लोकांची सेवा जास्तीत जास्त व्हावी त्यांच्या हातून, यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.